मित्र हो, हल्ली डायबिटीस या आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललंय. घरटी एक तरी व्यक्ती आपल्याला डायबिटीस या आजारानं ग्रासलेला दिसतोच दिसतो. यापैकी बरेच जण म्हणतात, डॉक्टर मला कुठलाच त्रास नव्हता, काहीच आजार नव्हता, एकदम ठणठणीत होतो, कधी दवाखाना इंजेक्शन गोळीचं नाव माहित नव्हतं, परंतु अचानक कुठल्या तरी कारणासाठी मी रक्त तपासणी केली आणि डॉक्टरांनी सांगितले की तुमची शुगर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. खरं तर ही रक्तातील साखर अचानकपणे कधीच वाढत नसते, ती एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया खूप दिवसापासून चालू असते आणि जेव्हा ही प्रक्रिया चालू असते, जेव्हा रक्तातील साखर वाढायला सुरुवात होते, तेव्हा आपलं शरीर काहीतरी सिग्नल देत असतं, अलार्म किंवा वॉर्निंग साईन देत असतं. याच्याकडे आपलं पूर्णपणे दुर्लक्ष असतं आणि ऐनवेळी आपल्या रक्तातली साखर खूप जास्त वाढून बसते, ती कंट्रोल करणं देखील मुश्किल होऊन जातं. म्हणूनच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपल्या रक्तातली साखर वाढत असताना आपलं शरीर काय काय लक्षणं आणि चिन्ह दाखवतं, ही लक्षणं आणि ही चिन्ह जर तुमच्यामध्ये नसतील तर समजून जा की तुम्हाला मधुमेह अजिबात नाही, त्याची शक्यता देखील दूरदूरपर्यंत तुम्हाला असणार नाही. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, जेणेकरून तुमचा गैरसमज होणार नाही. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, सगळ्यात सुरुवातीला पाहूया मधुमेह म्हणजे नेमका काय असतो, डायबिटीस म्हणजे नेमका काय असतो, रक्तातली साखर वाढते म्हणजे काय, तर ती काय कुठून आभाळातून पडत नाही, ती आपल्या आहारातून येते. तुम्ही काहीही खा, चपाती खा, भात खा, अजून कुठलेही पदार्थ खा, या पदार्थांच्या मध्ये कार्बोहायड्रेट भरपूर प्रमाणामध्ये असतं, शुगर देखील असते. या कार्बोहायड्रेटचं रूपांतर आपल्या शरीरामध्ये साखरेमध्ये होतं, ग्लुकोजमध्ये होतं आणि हे ग्लुकोज जेव्हा रक्तामध्ये मिसळतं ते सगळ्या अवयवांच्या पर्यंत, सगळ्या पेशींच्या पर्यंत शरीरामध्ये पोहोचवलं जातं आणि त्या पेशींच्या मध्ये गेल्यानंतर त्या साखरेचं रूपांतर ऊर्जेमध्ये केलं जातं आणि शरीरामध्ये साखरेचा व्यवस्थित उपयोग व्हावा, त्याचं ऊर्जेत रूपांतर व्हावं, शरीरामध्ये जास्तीची साखर बसू नये यासाठी आपल्या शरीरामध्ये पँक्रियाज नावाची ग्रंथी आहे, त्या ग्रंथीमधून निघणारा इन्सुलिन नावाचा जो हार्मोन संप्रेरक आहे त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरातील साखरेचं व्यवस्थित नियंत्रण केलं जातं. परिणामी आपली साखर नियंत्रित राहते, आपल्याला डायबिटीस होत नाही. परंतु जेव्हा आपल्याला मधुमेह होतो तेव्हा हे इन्सुलिनचं प्रमाण कुठेतरी कमी होतं किंवा ते बंद पडतं किंवा पँक्रियाचा कुठला तरी आजार होतो किंवा अनुवंशिकतेमुळे, जेनेटिक डिफेक्टमुळे काहीतरी गडबड होऊन बसते आणि आपल्या रक्तातील साखर अनियंत्रितपणे वाढायला लागते. खरं तर डायबिटीसमध्ये दोन मुख्य प्रकार पडतात, एक आहे टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 म्हणजे अतिशय लहान वयामध्ये होणारा चाइल्डहुड किंवा ज्युवेनाईल डायबिटीस असं म्हणतो. या टाईप 1 डायबिटीसमध्ये त्या रुग्णाला संपूर्ण आयुष्यभर इन्सुलिनवर अवलंबून राहण्याची गरज भासू शकते. म्हणूनच आपण त्याला इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीस मलायटस असं म्हणतो. आणि टाईप 2 म्हणजे दुसरा जो प्रकार आहे डायबिटीसचा, तो ज्याला आपण non insulin dependent diabetes mellitus असं म्हणतो. इथे इन्सुलिनची आवश्यकता बहुतांशी रुग्णांमध्ये पडत नाही. टाईप 2 डायबिटीसमध्ये एकतर इन्सुलिनचं प्रमाण कमी झालेलं असतं किंवा या इन्सुलिनला रक्तातील साखर किंवा रक्तातील पेशी व्यवस्थित प्रतिसाद देत नाही, ज्याला ज्याला आपण इन्सुलिन रेजिस्टन्स असं म्हणतो. तर मित्र हो, हे झाले डायबिटीसचे दोन मुख्य प्रकार. आता आपल्या महत्वाच्या मुद्द्याकडे आपण वळणार आहोत. अशी कुठली लक्षणं तुमच्यामध्ये नसतील तर तुम्हाला डायबिटीस असण्याची अजिबात शक्यता नाही. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं लक्षण आहे ते म्हणजे वारंवार तहान लागणं. उन्हाळा नाही, उष्णता नाही, तुम्ही कुठलं काम केलेलं नाही, जास्तीचं खारट किंवा जास्तीचं तेलकट किंवा गोड पदार्थ खाल्लेले नाहीत, तरी सुद्धा तुम्हाला सतत वारंवार तहान लागते. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, पूर्वीच्या पेक्षा जास्त तहानेचं प्रमाण, पाणी पिण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आता पाणी पिलं की लगेचच थोड्या वेळाने नरडं कोरडं पडणं, तोंड कोरडं पडणं आणि खूप मोठ्या प्रमाणात जास्तीचं पाणी नेहमीपेक्षा प्यावंसं वाटणं हे एक महत्वाचं लक्षण मानलं जातं शुगरच्या पेशंटमध्ये. दुसरं महत्वाचं लक्षण आहे वारंवार लघवीला जावं लागणं. थंडीचे दिवस नाहीत, तुम्ही जास्तीचे पाणी पिलेलं नाहीयेत, तरी सुद्धा तुम्हाला जास्तीची लघवी होते, वारंवार लघवीला जावं लागतं, लघवी कंट्रोल होत नाही. आता लघवीहून आले की लगेच थोड्या वेळाने लघवीला जावं लागतं आणि लघवी देखील भरपूर प्रमाणामध्ये होते, ज्याला आपण पॉलियुरिया असं म्हणतो. त्यातल्या त्यात रात्रीच्या वेळेला हे लघवीला जाण्याचं, लघवीला उठण्याचं प्रमाण हे जास्त दिसून येतं. तिसरं महत्वाचं लक्षण आहे ते म्हणजे जास्तीची जोराची कडक भूक लागणं. आता जेवण केले, लगेचच थोड्या वेळाने खावखाव होणं, इतकी जोरात भूक लागते की तो रुग्ण बेचैन होऊन जातो, पोटामध्ये आग होते, बडबड होते. आत्ताच्या आत्ता काय मिळेल ते कितीही प्रमाणामध्ये खाण्याची इच्छा त्याला तीव्र होते आणि याला आपण पॉलिफेजिया असं म्हणतो इंग्रजीमध्ये. हे एक अतिशय महत्वाचं लक्षण मानलं जातं. चौथं महत्वाचं लक्षण आहे, रुग्ण खूप मोठ्या प्रमाणामध्ये खातो, वारंवार खातो, सगळं त्याचं व्यवस्थित चालू असतं, झोप व्यवस्थित असते, काम त्याचं रेग्युलर रुटीनमध्ये चालू असतं, आहार तो व्यवस्थित घेत असतो, वेळेवर जेवण करत असतो, असं असताना सुद्धा त्याचं वजन खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. साधारण 1-2 महिन्यामध्ये 5 ते 10 किलो वजन त्याचं कमी होतो. लोक म्हणायला लागतात, एवढा कसं काय खराब झाला, एवढा कसं काय खराब झाला, पण त्याला काय पत्ताच लागत नाही. आणि शुगर चेक केली तर अचानकपणे त्याची शुगर 500-600 इतकी दिसून येते आणि त्यावेळेस मग डॉक्टर त्याला सांगतात की बाबा, तुला डायबिटीज झालाय आणि डायरेक्ट इन्सुलिन चालू करावं लागतं. पण जर या पेशंटनं त्याच्या वजनाकडे नीट लक्ष दिलं असतं आणि वेळीच डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून व्यवस्थित औषधोपचार केला असता तर त्याची शुगर एवढी वाढलीच नसती, गंभीर स्वरूपाचा डायबिटीज किंवा इन्सुलिन चालू करण्याची गरज त्याला पडली नसती. पाचवं महत्वाचं लक्षण आहे, सगळं व्यवस्थित आहे, आहार चांगला आहे, जेवण चांगलं आहे, झोप चांगली आहे, जास्तीचं काम नाही, शारीरिक कष्ट नाही, मानसिक ताणतणाव नाही, तरी सुद्धा ह्या पेशंटला अतिशय थकवा जाणवतो, लगेचच बसावं लागतं. त्यातल्या त्यात दिवस मावळता किंवा संध्याकाळच्या वेळेला हा थकवा खूप जाणवतो, पाय गळून येतात, अक्षरशः पेशंटला लगेचच झोपावंसं वाटतं. त्यामुळे हे देखील एक महत्वाचं लक्षण मानलं जातं. सहावं महत्वाचं लक्षण आहे वारंवार डोळ्यासमोर अंधारी येणं.
डोळ्यासमोर काळी वर्तुळ दिसणं, फिरल्यासारखं होणं, गरगरल्यासारखं वाटणं, लगेचच अंधारी येऊन खाली बसावंसं वाटणं, जास्त वेळ उभा राहावंसं न वाटणं, चालताना चक्कर आल्यासारखं वाटणं किंवा तोल गेल्यासारखं वाटणं, बॅलन्स जाणं हे देखील एक महत्वाचं लक्षण आहे. सातवं महत्वाचं लक्षण आहे, शरीरावर कधीही कुठेही जखमा झाल्या तर त्या लवकर भरून येत नाही. काहीतरी काम करताना कुठेतरी लागतं, नख काढताना नेल कटर लागतं किंवा कुठेतरी चालताना ठेस लागते, अजून चप्पल रुततो, काहीतरी होऊन बसतं. परंतु एरवी ज्या जखमा 3 ते 4 दिवसामध्ये भरून येत होत्या, त्या जखमा आज 5-6 दिवस झाले, 10 दिवस झाले, व्यवस्थित औषध गोळ्या चालू आहेत, मलमपट्टी चालू आहे, तरी सुद्धा ती जखम भरून यायचं नाव घेत नाही, वरचेवर चिघळत जाते, पाणी सुटते, रक्त येते, पू येते, तिची जखम काही केल्या लवकर भरूनच येत नाही. त्याचं कारण असं की जेव्हा रक्तातील साखर वाढते तेव्हा त्या जखमेतील साखर देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि जिथं साखर जास्त असते तिथं जास्त जंतू जमा होतात. त्याच्यामुळे जंतू जेवढे जास्त तेवढी जखम ती राखते. त्यामुळे जोपर्यंत शुगर तुमची कंट्रोल होत नाही तोपर्यंत तुमची जखम कायमस्वरूपी बरी होत नाही. त्यामुळे डायबिटीसच्या पेशंटमध्ये आपण खूपदा बघतो की काहीतरी पायाला जखम झाली आणि तो पायच कट करून टाकावा लागला, तर त्याचं कारण देखील हेच आहे, वेळीच लक्ष दिलं नाही, साखर वेळीच नियंत्रित केली नाही, म्हणून पाय कट करण्याची सुद्धा वेळ येऊ शकते. त्यामुळे तुम्ही सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे. आठवं लक्षण आहे वारंवार जंतू संसर्ग, इन्फेक्शन होणं, वारंवार सर्दी ताप खोकला होणं, वारंवार पोटाचे आजार होणं, वारंवार मूत्रमार्गाचा संसर्ग होणं, लघवीला जळजळ करणं, वारंवार लघवी व्हावी लागणं, लघवी कंट्रोल न होणं, ओटीपोटामध्ये दुखणं, लघवीचं इन्फेक्शन झालेलं असताना अंगावर काटा येऊन थंड वाजून ताप येणं, अशा प्रकारची लक्षणं पेशंटला वारंवार दिसायला लागतात. कारण शुगर जेव्हा वाढते तेव्हा एकूण प्रतिकारशक्ती कमी होते आणि प्रतिकारशक्ती कमी झाली की कोणीही येतं आणि टिकली मारून जातं. अर्थात आपण वारंवार कुठल्याही छोट्या छोट्या इन्फेक्शनमुळे लगेचच आजारी पडतो. नववं महत्वाचं लक्षण आहे, पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील यांच्या लघवीच्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाज सुटते. दिवसभर काही खाज नसते, पण संध्याकाळी ते खाज इतकी असते की तिथून हातच काढू देत नाही. काही केल्या, डॉक्टरांकडे गेलं, मलम लावलं, गोळ्या खाल्ल्या, तात्पुरती ती खाज थांबते, नंतर परत दुप्पट पतीनं ती खाज वाढायला लागते. अशा वेळी देखील तुम्ही समजून जा की तुमच्या रक्तातील साखरेची पातळी वाढलेली असू शकते. दहावं लक्षण आहे हातापायामध्ये मुंग्या येणं, हातपाय बधीर होणं, सतत हातपाय दुखणं, ठणठण करणं, हातापायामध्ये आग होणं, खास करून तळपायाची आग खूप मोठ्या प्रमाणामध्ये या रुग्णांच्या मध्ये होते, ज्याला आपण डायबेटिक न्यूरोपॅथी असं म्हणतो. खूप दिवसापासून जर तुमच्या शरीरामध्ये रक्तातील साखरेची पातळी अनियंत्रितपणे वाढलेली असेल आणि त्याच्याकडे तुम्ही नीट व्यवस्थित लक्ष दिलेलं नसेल, औषधोपचार घेतले नसेल, डॉक्टरांचा सल्ला घेतला नसेल, तर अशा वेळी त्याचा परिणाम म्हणून तुमच्या चेतापेशी किंवा नर्व ज्या असतात त्या खराब व्हायला लागतात आणि अशा प्रकारची आग होणं, भगभग होणं, पायामध्ये मुंग्या येणं आणि पाय बधीर होणं अशा प्रकारच्या समस्या आपल्याला याच्यामध्ये दिसून येतात. 11वं लक्षण आहे त्वचेवरती काळे डाग पडणं, त्वचा काळवंडणं, खास करून मानेच्या बाजूच्या ज्या भाग आहे तो एकदम काळसर पडायला लागतो, काखेमध्ये काळसरपणा जास्त वाढायला लागतो. काही रुग्णांच्या मध्ये नॉर्मली काखेमध्ये काळसरपणा असतो, परंतु डायबिटीस असेल किंवा शुगर रक्तातली वाढत असेल तर अशा वेळी हा काखेतला देखील काळसरपणा खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत जातो. सगळ्यात महत्वाचं 12वं लक्षण आहे, जर तुम्ही प्रौढ असाल, तुमचं वय 35-40च्या पुढे असेल तर अशा रुग्णांच्या मध्ये स्त्री असतील किंवा पुरुष असतील, यांना संभोग म्हणजे शरीर संबंध ठेवण्याची इच्छा जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होते. तर मित्र हो, लक्षात ठेवा, याच्यापैकी कुठलंच लक्षण तुमच्यामध्ये दिसत नसेल तर तुम्ही समजून जा की तुम्हाला डायबिटीस, मधुमेह अजिबात नाही. तुम्ही अजिबात चिंता करायची गरज नाही. पण मात्र याच्यापैकी एखादं जरी लक्षण दिसलं तर तुम्ही लागलीच सावध व्हा, सतर्क व्हा, तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, काही तपासण्या करा. साधी सोपी तपासणी असते ज्याला आपण BSL म्हणतो, ब्लड शुगर लेवल. रक्ताच्या माध्यमातून ती तपासणी करता येते. शुगर चेक करायच्या स्ट्रीप पण मिळतात. जेवणाच्या आधी आणि जेवण झाल्यानंतर 2 तासांनी तुम्ही शुगर चेक करा. जेवणाच्या आधीची साखर ही 120 पर्यंत असेल तर तुम्ही बिनधास्त राहा आणि जेवणाच्या नंतरची साखर 140 ते 160 पर्यंत असेल तर तुम्ही बिनधास्त राहा, तुम्हाला अजिबात काळजी करायची गरज नाही. अजून एक महत्वाची तपासणी असते ती म्हणजे HbA1c, जी अतिशय विश्वसनीय मानली जाते ह्या डायबिटीसच्या आजारासाठी निदान करण्यासाठी. याच्यामध्ये काय असतं तर मागच्या 3 महिन्याची ॲव्हरेज साखर रक्तातील ही तपासणी आपल्याला सांगते, ज्या माध्यमातून आपल्याला कळतं की आपल्याला डायबिटीस आहे का, प्री डायबिटिक आहे का, डायबिटिक आहे का, खूप गंभीर स्वरूपाचा डायबिटीस आहे. तर साधारण 5.5 ते 6 जर तुमचा HbA1cचा रिपोर्ट असेल तर तुम्ही रिलॅक्स राहा, बिंदास राहा, त्याच्यामध्ये तुम्हाला अजिबात चिंता करायची गरज नाही. लघवीमध्ये देखील साखर आपण तपासू शकतो. लघवीमध्ये अजिबात साखर नसायला पाहिजे, पण 1+, 2+, 3+ जर असेल तर तेव्हा मात्र तुम्हाला जागरूक होण्याची शक्यता असते. वारंवार लघवी येणं, वारंवार लघवीला आग होणं, जळजळ करणं, लघवीच्या ठिकाणी खाज सुटणं अशी लक्षण दिसत असतील तर त्या रुग्णामध्ये लघवीमध्ये साखर असण्याची शक्यता जास्त असते. वेळीच आपण त्याला तपासणी करून डॉक्टरांकडून सल्ला, औषधोपचार, मार्गदर्शन घेऊन त्याच्यावरती कंट्रोल करू शकतो. आणि पुढचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत डायबिटीसमुळे होणारे, डोळे खराब होणं असेल, किडनी खराब होणं असेल किंवा चेतापेशी खराब होणं असेल, याच्यापासून आपला बचाव होऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं, जेव्हा कधी तुम्हाला शुगरचं, डायबिटीसचं निदान होतं, रक्तातील साखर वाढली हे असे डॉक्टर सांगतात, तर अशा वेळी तुम्ही गाफील राहू नका. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही व्यवस्थित औषधोपचार घ्या. काहीतरी गावठी उपचार कर, हे कर, ते कर म्हणत तुम्ही ते अंगावर काढू नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. शास्त्रोक्त उपचार मिळणं, शास्त्रोक्त सल्ला मार्गदर्शन मिळणं या डायबिटीसच्या आजारामध्ये अतिशय महत्वाचं आहे. मग तुम्ही ॲलोपॅथिक डॉक्टरांचा सल्ला घ्या, होमिओपॅथीचा घ्या किंवा आयुर्वेदाचा घ्या, कोणाकडून घ्या, तुम्ही सल्ला घेतला पाहिजे आणि त्याच्यानुसार तुम्ही चाललं पाहिजे. आणि असं केलं तर तुमच्या डायबिटीसचं लवकर निदान होईल, त्याच्यावर लवकर उपचार केले जातील आणि तुमचा डायबिटीस कंट्रोल होईल काय. आणि बहुतांशी वेळेला तुमच्या डॉक्टरांनी सुरू केलेले उपचार तुम्ही तुमच्या जीवनशैलीमध्ये, आहार विहारामध्ये, खानपिनामध्ये केलेले जे सकारात्मक बदल आहेत याच्या मदतीनं तुमची साखर कंट्रोल करता येऊ शकते. तुमच्या शुगरच्या औषध गोळ्या बंद करता येऊ शकतात, परंतु मनानं कधीच त्या बंद करू नका. डॉक्टरांचा सल्ला आवर्जून घ्या. मित्र हो, नक्कीच ही सगळी लक्षणं लक्षात ठेवा. याच्यापैकी कुठलं लक्षण नसेल तर बिंदास राहा, असेल तर लवकरात लवकर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. या उपरही जर डायबिटीस या आजाराबद्दल, मधुमेह या आजाराबद्दल तुमच्या मनामध्ये काही शंका, प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. आम्ही त्याची उत्तर नक्कीच देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
हा व्हिडिओ आपल्या मित्र आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या आजाराबद्दल सविस्तर शास्त्रीय मिळण्यासाठी मदत होईल, या आजाराची लक्षणं कळण्यासाठी मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.